पापमोचनी एकादशीला हे उपाय नक्की करा. एक. एकादशीचे व्रत केल्याने आपल्या पूर्वजन्मीचे पाप कर्म, आपण पूर्वी एखाद्या जीवाची हत्या केलेली असेल किंवा कोणाला कष्ट दिलेले असेल, अपशब्द बोललेले असाल, फक्त एकादशीचे व्रत केल्याने हे सर्व दोष समाप्त होतात. दोन. एकादशीच्या दिवशी आपल्या हाताने कोणत्याही वृक्षाचे पाने किंवा फांदी तुटू नये याची काळजी घ्यावी. एकादशीचा एक नियम आहे की आपल्या हाताने कोणत्याही वृक्षाचे पाने किंवा फांदी तोडू नये. तीन. एकादशीच्या दिवशी सकाळी घराची साफसफाई करून मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी किंवा गंगाजल शिंपडावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकशे आठ वेळा जप करा. नामजप करताना तुळशीची जपमाळ वापरावी. चार. या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करताना तुळशीला अकरा प्रदक्षिणा घाला. या उपायाने घरातील सर्व त्रास आणि आगामी समस्या दूर होतील. पाच. शुक्ल पक्षातील एकादशीला सती माताने ह्या एकादशीपासून व्रत चालू केले होते, कारण ही एकादशी सुख देणारी असते. सहा. शास्त्र सांगते की घरातील मोठ्या व्यक्तींना, सासू सासरे किंवा मग घरात तुमच्यापेक्षा वयाने मोठी व्यक्ती असतील त्यांना एकादशीच्या दिवशी पिवळे फूल किंवा पिवळ्या चण्याची डाळ किंवा मग पिवळे वस्त्र, कोणतीही पिवळ्या कलरची सामग्री एकादशीच्या दिवशी घरातील मोठ्या व्यक्तींना द्यावी. शिव महापुराणात सांगण्यात आले आहे की जी शुक्ल पक्षातील एकादशीला जो व्यक्ती पिवळ्या वस्तूचे दान देतो ते दान ब्राह्मणाला द्यायला नाही जायचे. आपल्याच घरातील मोठ्यांना कोणत्याही पिवळ्या वस्तूचे दान करू शकता. फूल, मिठाई, वस्त्र दान केल्याने शिवमहापुराण कथा सांगते की जीवनामध्ये कधी मोठा आजार प्रवेश करत नाही. सात. आवळ्याच्या वृक्षाखाली दुधाचे ताजे मिष्टान्न बनवून आवळ्याच्या वृक्षाखाली पूजा केल्याने लक्ष्मी आणि धनसंपदाची वृद्धी होते.
आठ. एकादशीच्या दिवशी आपले एखादे कार्य होत नसेल, तकलीफ असेल, दुःख असेल, लक्ष्मी येत नसेल, खूप परेशान असाल तर एकशे आठ बेलपत्राची माळ बनवावी आणि शिवलिंगाला अर्पण करावी. जो व्यक्ती अर्पण करतो त्याची मनोकामना भगवान शंकर पूर्ण करतात. नऊ. पिंपळाच्या पानाला एकादशी आणि द्वादशीच्या दिवशी एका तांब्याच्या पात्रामध्ये पाणी ठेवून त्यात एक पिंपळाचे पान ठेवून त्या पाण्याचे तीन वेळेस आचमन केल्याने ज्याच्या नसा ब्लॉक असतात त्या व्यक्तीला फक्त एकादशी आणि द्वादशीला पिंपळाच्या पानाचा उपाय केल्याने त्या व्यक्तीच्या नसामधील ब्लॉकेज खोलले जातात. पिंपळाच्या पानाचे प्रमाण विष्णू पुराणात सांगण्यात येते. दहा. या दिवशी धन आणि देवी लक्ष्मीची प्राप्ती करण्यासाठी घरामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीला केशर मिश्रित पाण्याने अभिषेक करा. अकरा. शाश्वत संपत्ती मिळवण्यासाठी अकरा गोमती चक्र पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि जपमाळेने श्री महालक्ष्मी श्रेय नमः मंत्राचा अकरा वेळा जप करा. लाल कपड्यात बांधून तिजोरीत धनाच्या ठिकाणी ठेवा. बारा. पापमोचनी एकादशीला देवाला सात्विक वस्तू अर्पण करा आणि प्रसाद देताना तुळशीपत्र ठेवा. मान्यतेनुसार भगवान विष्णू तुळशीशिवाय प्रसाद स्वीकारत नाहीत.